आपण ऑडिशनला आले, तुम्ही कशाला आले? ऑडिशन द्यासाठी. म्हणजे आपण एक आम्हाला एक सिनेमा काढायचा, शॉर्ट मूवी, त्यासाठी तुम्हाला ऑडिशन द्यायचं. म्हणजे तुम्हाला तुम्ही आपले कौशल्य दाखवणार आहात त्याच्यामध्ये की तुम्ही ॲक्टिंग करू शकता. तर तुम्ही कशी करू शकता ॲक्टिंग? ते आता जे तुम्ही लिहि आपल्या तुमच्याकडे जे काही आहे साहित्य, त्याच्याद्वारे तुम्ही ॲक्टिंग करून दाखवायचे आम्हाला. ॲक्टिंग करताना चेहऱ्यावर हावभाव आले पाहिजे, जसं असेल तसं आपल्या बॉडीमध्ये बॉडी लँग्वेजचा यूज करायचा आणि चेहऱ्याचा यूज करायचा. असं करून तुम्हाला आता करून दाखवायचं. तर तुम्हाला तुम्ही प्रयत्न करायचा त्याचा. आता करा, कोणी सुरुवात करा, तुम्ही तुमच्यापासून करा. असं इथे उभे राहा आणि करा. तुम्हाला हा, बिना पाहता तर चांगली गोष्ट आहे, कारण तर आपली कॉन्सन्ट्रेशन पाहिजे ना.
बिना पाहता.
तुम्हाला dialog करताना न पाहताच करावे, तर मग चेहऱ्यावर हावभाव द्या, तिकडे बघा त्याच्याकडे, तुमच्याकडे, आणि म्हणून दाखवा.
स्टोरी अशी आहे की एक पोरगा जो आता मोठा होत आहे, त्याच्या सगळ्या मित्रांकडे गाडी आहे, तर तो आपल्या पप्पाकडे नवीन गाडी घेऊन द्यायची माग करतोय. तर आता त्याचे पप्पा आवाज देते, अरे पक्या कुठं आहे रे, माझी चप्पल घेऊन ये बरं. अं, पक्या येते, पक्या पाहते पप्पाची चप्पल आपल्या पायात झाली आहे म्हणून, आणि त्याला गाडीची खूप हे पण होती. तर पक्या जाते, अरे हे का पप्पाची चप्पल तर माझ्या पायात आली आहे, चल या गोष्टीवरून मी माझ्या पप्पाला नाही का म्हणतो आता गाडी घेऊन जासाठी. मग पप्पाकडे जाते, म्हणजे आणला का रे पक्या चप्पल? पक्या म्हणते हो पप्पाजी आणलो आणलो आणलो. हा त्या शाबाश शाबाश. तर पक्या म्हणते, पप्पाजी मी ना आता एक गोष्ट ऐकलो का, जेव्हा बापाची चप्पल पोराच्या पायात येते तेव्हा पोरगा मोठा होऊन जाते. पक्याचा बाप असाच पाहतो त्याला. पक्या म्हणते, तर पप्पाजी तुमची चप्पल माझ्या पायात आली, याचं म्हणजे काय झालं, मी मोठा झालो, म्हणजे मोठा झालो म्हणजे मला गाडी चालवता येते. पक्याच्या बाप मग पक्या रडते, पक्या स्कूलाच्या बाप्पानं पण घेतले, मला नाही घेऊन दिलं पप्पा, यार माझी स्कूल सहा किलोमीटर दूर आहे, तुम्ही घेऊन नाही दिलं तर पप्पा प्लीज, पप्पा प्लीज घेऊन द्या पप्पा प्लीज. पक्या ए पक्या, जेव्हा मी तुझ्या जेवढा होतो माझी शाळा तीन किलोमीटर दूर होती, पूर याच्या पहाड्याचे आम्ही भ्याऊ नाही पण आम्ही शाळेत जाऊ. पक्या म्हणते, पण पप्पा माझी शाळा तर तीनच किलोमीटर आहे. सॉरी. <laughs> पक्या म्हणते, पण पप्पा माझी शाळा तर आठ किलोमीटर आहे, सहा किलोमीटर मी सोडून देतो, दोन किलोमीटर पैदल जाशील.
ठीक झालं, बरोबर आहे. तर आता जो आते ना आजचा आजचा जो मुलगा राहते तोही डॅशिंगच राहते. पण भिंतीत बरोबर केला तुम्ही, बरोबर केला. आणि पप्पा दाखवणार असा डॅशिंगच दाखवायला जाते. म्हणजे आजची पिढी आजची पिढी राहते नाही का, तो डॅशिंग दाखवणार असं.
हम्म. हम्म.
आता तुम्ही करू, तुम्ही कोणाचं केलं? तुम्ही कॅमेऱ्याकडे बघा आणि जे पहिले स्टोरी सांगा, असं असं केलं म्हणजे ऑडिशन.
तर स्टोरी या प्रकारची आहे. दोन मित्र सुरुवातीला एम घेऊन चलत होते, काही बनायचं आहे, पर आता वर्ष खतम येत आहे, काही पण अभ्यास नाही झालाय.
हा
मी अंशुल, माझा मित्र क्रिश. मी घरून निघताना क्रिश, अरे अंशुल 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 इकडे पहा, इकडे इकडे तर पहा, काऊन तोंड दाखवासाठी लाज येत आहे? पुरा वर्ष बरबाद झाला, दोन महिने बाकी आहे, बुक बी नाही घेतला त्यासोबत राहील तो अजून. अरे अंशुल, हे इकडं इकडं इकडे इकडे ते ये, पटकन ये, पटकन. हा बोल ना, काय झालं? काउंटर बेटा नाराज नाराज दिसतं पुरा एकदम, काय झालं का तुला नाराज दिसासाठी? काय नाही रे, आपली पण थोडस तू समज, आता आपण काहीतरी करणार होतो, पण कोणत्या कारणामुळे मी गलतीने म्हणजे फसून गेलो तुझ्यासोबत ऐकून, जेव्हा त्या चीज मध्ये नाही पडालो. कुठं फसला रे तू, कुठं फसला? मम्मी काय म्हणताय का मी येऊ का घरी मम्मीसाठी, मम्मीला म्हणण्यासाठी मी येऊ का? काही टेन्शन नको घेऊ ना यार तू, दोन महिने बाकी, आपण पुस्तक नाही घेतलो, चिटिंग करून पास होऊ जाऊ. अगर तू माझ्या घरी आला मम्मीला म्हणण्यासाठी, खालची आपली चप्पल, आपल्या दोघांचे गाल, अजून माझी मम्मी घरी बसून आहे, बसली ते तर सोड, बाहेर तोंड दाखवण्याच्या लायक नाही राहू, तोंड बी सोड, त्याच्या आजूबाजू सहपरिवार, अजून जे बायांचा ग्रुप संध्याकाळी पाच वाजता बसते, अरे आता बाय का म्हणणार आहे तू अनपढ आहे, हे आहे ते आहे, ते तर मला जिंदगी अठरा वर्षापासून म्हणत येत आहे. अरे तुला म्हणत येत तर मी थोडी ना माझ्यावर ही गोष्ट येऊ देऊ शकतो.
तुम्ही
स्टोरी अशी आहे की एक मालक अजून एक सेठ आहे, जो नोकर आहे तो म्हणजे सॉरी एक नोकर अजून एक सेठ आहे. तर जो नोकर आहे तो आपल्या मालकापासून खूप अ, तंग आलाय आणि त्याला त्याच्यापासून त्याला बोलायचं आहे पण तो बोलू नाही शकताय. त्याला आपण एक थोडं कॉमेडी आणि थोडं वेगळ्या टाईपने आपण याला एक्सप्रेस करणार आहोत.
मी इकडे अं, एक नोकर बनणार बनवणार आणि तिकडे जेव्हा मी नेक्स्ट घेईल तेव्हा मालक राहील. अरे बापरे यार, आज किती काम आहे. अरे इकडे तुला या सगळ्या याच्यासाठी पैसे देतो का मी? मला टाइम, मला खूप काम आहे. तू आपलं काम कर चुपचाप. तुला पैसे देतो फक्त कामासाठी आणि ते करायसाठी तू इथे येतो. हो हो मालक, हो हो हो, मी करतो आपलं काम. मालकचं काहीतरी करावं तर लागणारच. हा एकदम भारी आहे. एवढं पोट आहे पण तरी डोक्यातला पोटाचं पूर्ण हेच झालंय त्याच्या. डोक्याच्या जागेवर पोट आलं की पोटाच्या जागेवर डोकं आलं, काही सांगता येत नाही. अरे अरे काय बोलायस तू? हा, हे सगळं बोलायला येतो का रे इकडे? उठ आणि निघ चल पटकन. अरे नाही नाही मालक, मालक राहू द्या मालक. अं, आपल्या घरी पोरं बारा आहे आपले, करा लागते सगळे काम. मी करतो करतो काम, आपले काम करतो. हे बघ, आता मला जेवायला जायचं आहे. हे येतपर्यंत हे सगळं काम झालं पाहिजे पूर्ण. काय आणि काही एक शब्द सुद्धा बोलायचा नाही का, आठवण ठेव. हो हो मालक, तुम्ही जा, मी आपलं काम करतो बरोबर. एवढं पोट आहे तरी मी खातोच खातो. काय बकासूर आला का याच्या अंगात काही? काय बोलला रे तू? तुला काय जाता वेळेस पण काय हाकलून करायचं आहे का तुला आपलं काम सगळं? तुला जास्त बोलला ना तू तर बघ, तुला उद्याच्या उद्या काढून टाकेल मी. नाही नाही मालक, हे तर मी असंच बोललो की आपल्या काही दिवसापासून खूप अ, आपल्या अ, व्यवसायामध्ये खूप तरी तरक्की होत आहे. अरे तुझी गोष्ट तर बरोबर आहे, पण अ, माझं म्हणणं असं आहे की तू आता एवढा चांगला आपला कारा म्हणजे हे आहे, नोकर आहे आपला, तर तुझा पगार थोडा वाढवून देतो मी. अरे मालक, तुमची खूप हे होईल, उपकार होईल तुमचे मालक. अरे उपकार वगैरे काही नाही, फक्त असंच आहे, तू आपला एवढा चांगला आहे, पण लक्षात ठेव थोडं कमी बोलत जा आणि कमी थोडं जास्त काम करायचं काय. हा चल जेवायला चल.
तुम्ही काय
स्टोरी अशी आहे की मी सोफ्यावर बसून रिझल्ट बघत राहतो माझ्या आणि माझ्या मित्राचा. मी पास होऊन जातो, माझा मित्र फेल होऊन जाते. तर मी माझ्या मित्राला सांगायला जातो की मी नापास, तू नापास झाला, पण त्याला वाटते का मी नापास झालो. मग मी त्याला सांगतो की तू नापास झाला, मग तो चक्री पडतो.
बस.
ए आई, बघ मी पास झालो नाईन्टी फोर पर्सेंट ना. थांब, मी माझ्या मित्राचा रिझल्ट बघतो.
नापास झाला या. मित्राला फोन लावून सांग. हॅलो, कुठं आहेस रे? इकडे भेटायला ये मला. अं, यार तू यार नापास झाला. मित्र म्हणतो, अरे काही नाही होत रे, पुढच्या वेळेस ट्राय करून घे. मग मी म्हणतो, अरे माझं ऐकून तर घे. मित्र, अरे काही नाही होत, पुढच्या वेळी ट्राय कर. मी म्हणतो, अरे मी नाही, तू फेल झालाय. तू चक्कर येऊन पडतो. तेवढंच आहे.
तर हे काय असते, ऑडिशन देतो आपण, म्हणजे हे आपण आता आपण तयारी करतो याची. पण आपण कुठेही जातो म्हणजे कोणी आपल्याला बोलवलं आणि आपल्याला सांगलं की तुम्हाला काय ते करून दाखवा. करून दाखवताना आपण काय काय करायचं ते तर एकतर लिहून देतील किंवा काय म्हणतील तुम्ही आपलं काहीतरी घरून लिहून आणा. आपण पहिले तयारीने जातो ना त्या कामासाठी. त्या जाताना काय आपल्याला भीती वाटली नाही पाहिजे, काही रिलॅक्स झालं पाहिजे ना. आणि पहिले आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजे की मलाही येते. आपण व्यवस्थित छाती पोट एका रेषेत. आणि जनरली काय ते सिनेमा असतो एवढ्या भागात दाखवतात चेहरा, कारण सिनेमा नाटकामध्ये पूर्ण बॉडीचं काम होते. तर नाटकामध्ये काय असते, लाऊडली बोलायचं असते आणि सिनेमामध्ये हळू बोलायचं. हळू म्हणजे एकदम लाऊडली नाही राहत. म्हणजे नाटकामध्ये काय असते, पुढे प्रेक्षक असतात ना मोठे, दूरपर्यंत आवाज गेला पाहिजे माईकमध्ये. आणि तितक्याच लाऊडली जर आपण सिनेमात बोललो तर तसं होऊ शकत नाही. मग दोन अलग अलग आहे, पण आपल्याला मध्यम भाग साधायचा आहे. त्यासाठी आपल्या चेहऱ्यावर जितके एक्सप्रेशन आणता येईल कणखर, तर त्याचा सराव करायचा. सराव म्हणजे कसा राहते, म्हणजे एक आरशात बघायचं, म्हणजे आपला फेस असा टाईट करून ठेवायचा. म्हणजे प्रॅक्टिससाठी सांगा तुम्हाला ना, एकदम हा टाईट झाला पाहिजे. म्हणजे असं प्रॅक्टिस घरी घरच्या घरी करायचं काही दिवस, असं बिलकुल टाईट राहिला पाहिजे असं, म्हणजे रा राग बुंद असा टाईट. तर म्हणजे फेस इतकाच दिसत आहे पण आपलं बॉडी लँग्वेज कशी टाईट पाहिजे. मग आपण एखाद्या छोटा रोल करता आपण असं करून पाहायचं रडवेल्यासारखं, असं हात आपले असे झाले पाहिजे ना, म्हणजे बॉडी, याला बॉडी लँग्वेज म्हणतात. म्हणजे आपण असं टाईट पाहता तसंच बॉडी लँग्वेज टाईट झाली, रडवेल्यासारखं असं झालं हात, कोणी असं करेल, बॉडी लँग्वेज, याला बॉडी लँग्वेज म्हणतात. कोणी असं बसून तरी जाईल, हा एखाद्या चक्कर येईल तर तो खाली पडेल, असं नाही पकडावून जाईल. ही याला बॉडी लँग्वेज आपल्याला करता आली पाहिजे. म्हणजे ऑटोमॅटिक असते ते.
कोणी सरळ सरळ बोलतात तर ते मग एक्सप्रेशन येतच नाही. आपल्या बॉडी लँग्वेज आपण दाखवलं तर आपल्याला एक्सप्रेशन येणार. तर दोन तीन बॉडी लँग्वेज असतात. सीधे टाईट मध्ये बिलकुल असाच टाईट राहणार, काहीच नाही करणार, बिलकुल असा टाईट चालणार. म्हणजे एखादा मालक रोल करताय तो काय हातवारी करणार नाही, बिलकुल असं टाईट दाखवणार, असंच राहणार, किंवा असा हात गुणावर तर टाईट राहणार, किंवा खिशात हात टाकेल तर टाईट राहणार. आणि गरीबाला आपली बॉडी अशी लूज राहणार. बस ही बॉडी लँग्वेज आहे. हे दोन तीनच असतात. आणि सॅड दाखवायचं आहे, सॅड तर पूर्ण चेहऱ्यावर येणार आहे आपल्या फेसवर, एकदम रडवेडा चेहरा, रडव ते कोणालाही जमून जाते. पण दुसऱ्याला हसवताना खरी गंमत दुसऱ्याला हसला पाहिजे. आपण तर सॅड आहोत पण दुसरा हसला पाहिजे ना, तेव्हा मात्र हे दोन्ही येतात. बॉडी लँग्वेज सगळं सगळंच येते. मग हे करायचं कसं, यासाठी काही उपाय असतात. तर कसं आपण खरोखर पडतो नाही का, तो दुसऱ्याला हसा येते, तर ते पोझिशन घ्यायला लागते. खरोखर पडलं बा असं आपल्याला दुःख झालं ना, ते दुःख चेहऱ्यावर आणायचं, पण हात पाय लूज झाले पाहिजे असं, पण तो दुसरा हसते पडलेला. तर ती त्याला म्हणतात तेव्हा कॉमेडी लोक करतात नाही का, स्वतःला मार्क घेतात स्वतःला, दुसरा हसते त्याला माहित राहते, दुसरा हसला पाहिजे, तर स्वतः सॅड मध्ये चालला जातो, काहीतरी दुःख दाखवतो. तर त्याची बॉडी लँग्वेज अशी लोली पोली दाखवायला तुम्हाला, तर तो हसेल. कोणी असं टाईट असं कधी कोणी हसत नाही ना. तर मग फेसचं निरीक्षण घरी करायला लागतं तुम्हाला काही दिवस. तर मागं थोडं असं चेहऱ्याचं असं असं करायचं, ते प्रॅक्टिस करायची. आणि चेहऱ्यात जितकं तुम्हाला करुणा आणता येईल, करुणा म्हणजे सॅड सॅड आणता आला पाहिजे. आणि आपला चेहरा सॅड दिसला ना दुसरा हसतो, त्याला चांगलं वाटतं. मग आपण आता जे जेव्हा तुम्ही आता कॉमेडी आणणार नाटक, तेव्हा काय करता, एक असा सॅड पीस टाकायचा आपल्या चेहऱ्यामध्ये दुःखाचा, मग काय ते नाटक खुलून जाणार आहे. असं आपण पुढच्या वेळेस त्याचं करू. हे आता तुम्ही बरोबर केलं, तुम्ही तुमच्या दृष्टीने बरोबर केलाय, एक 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 भाग बरोबर झालाय. पुन्हा एक भाग रचतोय यात. मी तुम्हाला असं डोळ्याचं सांगितलं असं करायचं आहे ना, असं करायचं सांगितलं होतं. अं, पामिंगचं झालं होतं ना, म्हणजे पामिंग झालं होतं. आणि हे जे नाही गाण्यासाठी असते आणि गाल फुगवा लागतो
हम्म.
बोलता नाही का, म्हणजे कधी कधी येते बा ते गुस्सा काय येते ना, मला फुगवा लागते गाला. हे प्रॅक्टिस करायची, म्हणजे हवा तर नाही गेली पाहिजे, म्हणजे तुमचे गाल बोलताना थोडे असे होतात, फुगतात. म्हणजे ते बोलण्याची प्रॅक्टिस. कॉमेडी कसं कोणी रागवलं ना आपल्याला कसंच तरी वाटते पाहिजे, मग असे बोलते असं ते दुसऱ्याला वाटते की काहीतरी झालाय असं फुगलं. आपण कोणी मारते ना का, त्याने मारल्या सुचला ना, असं करून टाकायचं, काहीतरी झालं बा, तर ते वाकडे वेगळे तोंड करणे म्हणजे एकदम असं जिभेचा वापर करणे इकडे तिकडे करणे, म्हणजे दुसऱ्याला वाटते काहीतरी केलं बा म्हणून नाही का, ते त्यासाठी आहे ते.
हम्म.
बस मग आपापा चेहऱ्याचं ते एक्सप्रेशन ऑटोमॅटिक येऊन जाते. असं तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते.
ठीक आहे. आता हे झालं ऑडिशन आहे. आता हे जे पुढच्या पिरियडला आपण हे जर रिअल प्रॅक्टिस करू नये का, हे पाच पाच मिनिटाचा एपिसोड तयार होणार ना. इथं इथं जनरली बराच भाग कव्हरिंग झाला आहे. म्हणजे आता जे केलं नाही का तुम्ही, याच्यात बराच झाला, म्हणजे तुम्ही करू शकता आता कॉन्फिडेंटली कुठले नाटक, कुठलाही जो आपण पाच मिनिटाचा जो कार्यक्रम आहे तो बरोबर करू शकता असं.